नमस्कार मित्रांनो, devgad सफरीचा आजचा हा आपला दुसरा दिवस. पहिल्या भागात आपण devgad किल्ला आणि लाईट हाऊसला भेट दिली. devgad बीचचं सौंदर्य एका वेगळ्या व्ह्यू पॉईंटवरून अनुभवले. तिथले गार्डन आणि झिपलाईनचा थरार अनुभवला. मीठमुंबरीच्या किनाऱ्याचा सूर्यास्त बघून कुणकेश्वरला भेट दिली आणि रात्री सुग्रास शाकाहारी जेवण करून पहिला दिवस संपवला. तर हा एपिसोड बघितला नसेल तर जरूर बघा. तर आजच्या भागात तारामुंबरीचा अनएक्सप्लोर्ड समुद्रकिनारा, vimleshwar मंदिरचं पौराणिक सौंदर्य, गावपळणीची अनोखी प्रथा, देवबागचा माशांचा लिलाव आणि मस्त kokani मच्छी थाळीवरचा ताव असा भरगच्च कंटेंट आहे. तर एपिसोड पूर्ण बघा. चला आजच्या दुसऱ्या दिवसाच्या भटकंतीला सुरुवात करूया. तर गुड मॉर्निंग. आजचा आपला devgad भटकंतीतला दुसरा दिवस. आत्ता तयार होऊन दुसऱ्या दिवसाच्या भटकंतीसाठी बाहेरच पडायला लागलो आहे. सुरुवात आजच्या दिवसाची चहा आणि बिस्किटांनी करायला लागलो आहे. माझ्याबरोबर हे आहे ते राणे काका, म्हणजे निसर्ग होमस्टेचे ओनर. तर इथं आमचा 2 दिवस मुक्काम आहे आणि ॲक्च्युली इथं राहण्याबरोबरच नाश्ता आणि जेवणाची पण सोय असते. पण अनफॉर्च्युनेटली काय झालेलं आहे, दत्त जयंतीचा उत्सव चालू होता, त्यामुळं काकांचा जो कुकिंगचा स्टाफ आहे तो बाजूच्या वाडीचा आता तिथं कार्यक्रम सुरू आहे, त्यामुळे ते 2-3 दिवस सुट्टीसाठी गेलेले आहेत. त्यामुळं ती तर काही अरेंजमेंट झालेली नाही. सध्या तरी चहा आणि आता बिस्किट घेऊन आम्ही बाहेर पडणार आहे. तर काका, लोकांनी इथं यायचं म्हटलं तर तुम्ही शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही प्रकारचं जेवण अवेलेबल करून देऊ शकताय.
हो हो, आपल्याकडे बघा शाकाहारी मच्छीचं जेवण, लोकल खाडीतली मच्छी, उदाहरणार्थ कालवं, शिंपल्या, ते तोडय म्हणून एक प्रकार असतो, तोही आम्ही सगळे देतो.
बरं.
फक्त आम्हाला ॲडव्हान्समध्ये कस्टमरने सांगायचं असते आदल्या दिवशी असं आहे.
येस. आणि व्हेज जेवणामध्ये जसं की आता कोकणातली जी स्पेशालिटी असते किंवा मोदक किंवा पातोळे आपण वगैरे म्हणतो, तर ते पण देऊ शकताय तुम्ही.
हो हो, बरोबर बरोबर. हो हो हो, सगळं देतो. मोदक, काय तुम्हाला घावणे, आंबोळ्या, चटणी किंवा काळ्या वाटाण्याची उसळ वगैरे हे सर्व आम्ही देतो.
अच्छा अच्छा. आणि मला स्पेशली सांगायचं म्हणजे काकांचा स्वभाव मला खूप आवडला. म्हणजे एकदम अगदी घरच्यासारखं वातावरण ठेवतात इथं आल्यानंतर आणि खूप फ्रेंडली स्वभाव आहे त्यांचा. तर तुम्ही इथं आलात तर निराश नाही होणार, त्यामुळे मी सजेस्ट करेन तुम्हाला इथं येण्यासाठी. आणि काकांचा जो नंबर आहे तो इथं मी वरती स्क्रीनवर पण देतो आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्स पण चेक करा, तिथं पण तुम्हाला त्यांचा नंबर मिळून जाईल. चला आता मी चहा घेतो आणि बाहेर पडे पडदिशे. निसर्ग हॉलिडे होमस्टे हा वेळवाडीच्या खाडी किनाऱ्याला अगदी खेटूनच आहे.
सकाळच्या प्रसन्न वातावरणात हा खाडीकाठ निहाळणे हे खरंच एक मेडिटेशन आहे. दूरवर वाडातरचा पूल धुक्यात हरवून गेला होता. खाडीचे पाणी सकाळच्या वेळी असे किनाऱ्याला येऊन टेकते. किनाऱ्यावर आलेला हा जेलीफिश दिसला. काही काळ इथली शांतता अनुभवली आणि तारामुंबरी बीचच्या दिशेने निघालो. तारामुंबरीच्या या पुलाखालून बीचच्या दिशेने रस्ता जातो. बीचवर येऊन पोचलो. तर तारामुंबरी बीचवरती येऊन पोचलोय आता आणि आल्यावर बघितलं तर पर्यटक इथं कोणीही नाहीत. मी आणि पूजाच इथं आहे. आणि माझ्या डाव्या हाताला बघितलं तर नारळाची बरीचशीच तुम्हाला झाडं दिसत आहेत आणि नुकतीच पौर्णिमा होऊन गेल्यामुळं समुद्राला भरपूर असं उधाण आलेलं आहे. नारळाच्या वनाला लागूनच हिरवागार डोंगराळ भाग आहे, त्यावर पवनचक्कीचा प्रोजेक्ट दिसतो. पौर्णिमा 2 दिवसापूर्वीच होऊन गेली होती, त्यामुळे समुद्राचे रूप आणि स्वभाव आज थोडा वेगळाच जाणवत होता. मोठमोठ्या लाटा तयार होऊन किनाऱ्यावर येऊन जोरात फुटत होत्या. हा किनारा मला खूप जास्त आवडला. याचं कारण म्हणजे पर्यटकांच्या वर्दळीपासून तो दूर आहे आणि एका बाजूला मैदानी किनारी भाग आणि दुसऱ्या बाजूला हा खडकाळ भाग पण या बीचवरती आहे. म्हणजे समुद्रात भिजण्याचा आनंद घेण्याबरोबरच या खडकाळ भागावर बसून समुद्र निहाळत बसण्याचा आनंदसुद्धा इथे घेता येतो. थोडासा अपरिचित म्हणता येईल असा हा किनारा आहे. म्हणजे तुम्ही जर शांतताप्रिय व्यक्ती असाल आणि तुम्हाला शांतता अनुभव, निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर इथं तुम्ही जरूर या. आम्ही त्या खडकाळ भागाकडे गेलो आणि काही काळ ही समुद्राची गाज ऐकत बराच वेळ इथं बसून होतो. मी आता आचरा या गावात चाललो होतो. एक अनोखी प्रथा या गावात सुरू होती, ते बघण्यासाठी. आचरा गाव मीठ मुंबईपासून 30 किलोमीटर अंतरावरती आहे. तर मी आता आचरा या गावामध्ये आलेलो आहे. मगाशी आपण जे तारामुंबरी बीचवर होतो तिथे काही पर्यटक आम्हाला भेटले. तर हे आमच्या ॲक्च्युली आयटनरीत नव्हतं, पण परत आम्ही ॲड केलं, कारण की ह्या गावात एक आगळी वेगळी प्रथा आहे आणि ती बघण्यासाठी तिथं आलो आहे. तर एक gavpalan म्हणून एक प्रथा असते, तर त्यामध्ये 3 दिवस पूर्ण गाव ब्लॅकआउट होतं. तुम्ही माझ्या मागं बघताय, ही बाजारपेठेचा हा एरिया आहे आणि बाजारपेठ पूर्ण शुकशुकाट आहे सगळा. घरं वगैरे पण सगळी पूर्ण बंद करून गावकरी आता बाहेर गेलेले आहेत. तर मी तुम्हाला आता ही बाजारपेठ दाखवतो सगळी आणि मग आपण जिथं लोकं थांबलेले आहेत ना त्या ठिकाणी जाऊया. सर्व दुकाने, घरे कुलूप लावून बंद केलेली होती. सगळीकडे शुकशुकाट होता. ही शांतता अंगावरती येत होती.
आचऱ्यात रामेश्वराचं प्रसिद्ध मंदिर आहे, पण gavpalan असल्यामुळे तेही बंद होते.
कोणच दिसत नाही. सगळ्या गल्ल्या सामसूम आहेत, एकही कोणी माणूस नाही.
हे सर्व बघून मग आम्ही गावकरी ज्या ठिकाणी मुक्कामास होते त्या ठिकाणी आलो. आल्यावरती बघितलं तर राहण्यासाठी असे जागोजागी तंबू ठोकलेले होते. जनावरांची एका बाजूला सोय केलेली दिसत होती. तर मी आता आचरा गावच्या सीमेच्या बाहेर गावकरी जिथं थांबलेले आहेत त्या ठिकाणी आलोय. माझ्याबरोबर हे आचरा गावचे ग्रामस्थ आहेत.
ग्रामस्थ.
तर नेमकं हे gavpalan म्हणजे काय आहे?
gavpalan म्हणजे एक गावातली रोगराई असेल किंवा तत्सम गोष्टी असतील याच्यासाठी एक केलेली एक 300, 350, 400 वर्षापूर्वीची एक परंपरा आहे.
हां, बर, हां,
मग तेव्हाच्या साथी होत्या, प्लेगसारख्या साथी होत्या आणि त्यावेळेला असं व्हायचं की शेकडो माणसं एका वेळेला दगावायची.
अच्छा,
मग त्याच्यातून आपण मार्ग कसा काढायचा? तर आपण कोविडच्या वेळेला बघितलं, लॉकडाऊन म्हणा, क्वारंटाईन म्हणा, मग तत्सम प्रकारचा आपल्याकडे पूर्वापार परंपरा आहे 350-400 वर्षाची, की त्या माध्यमातून पूर्ण गाव खाली करायचा आणि तिथे जे काय जीवजंतू किंवा कीटक असतील आणि त्यांच्या माध्यमातून कुठल्या प्रकारचा आजार किंवा कुठल्या प्रकारच्या अन्य काही गोष्टी पसरत असतील तर त्याच्यापासून त्याला प्रतिबंध करणे हा त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्याच्यात.
बरोबर, हां, बर, बरोबर, ओके. म्हणजे आपण जे कोविडमध्ये बघितलं क्वारंटाईन होण्याचं, ते आपण ॲक्च्युअलमध्ये पूर्वीपार करत होतो ते आपण.
हां, क्वारंटाईन ॲक्च्युअल 350-400 वर्षापासून फॉलो करतोय.
अच्छा. गावपळणीचा इनामदार श्री देव रामेश्वराचा कौल घेतला जातो आणि तोफेचा आवाज दिला जातो. तोफेचा आवाज ही गाव सोडण्यासाठीची दौंडी असते. सर्व लोक 3-4 दिवसांचं राशन आणि आवश्यक साहित्य घेऊन आपल्या जनावरांसहित गावातून बाहेर पडतात. मग गावची लोकसंख्या एकूण
साधारण 8,000 ते 10,000च्या दरम्यान लोकसंख्या आहे.
मग सगळी आता ॲकोमोडेट होतात एका वेळेला?
हां, काही आता कसं होतं की एक दोन एक दोन माणसं ते काही ठिकाणी पाहुण्यांकडे म्हणा किंवा आपल्या दुसऱ्या डेस्टिनेशनला मुंबईकर असतील अशा ठिकाणी जातात.
बर, काही मुंबईकर असतील आता.
पण शेकडा 80% लोक रावट्या तंबू ठोकून या ठिकाणी राहतात गावाबाहेर.
अच्छा,
इथे सगळ्या जाती धर्माचे लोक पंथाचे वेगवेगळ्या एकत्र ठिकाणी राहतात, सुखदुःख शेअर करतात आणि आपल्या संपूर्ण व्यापातून व्यवसायातून किंवा सगळ्या कामातून 3 दिवस मोकळीक मिळते आणि सगळ्यांना आपलं लाईफ, नॅचरल लाईफ अनुभवायला मिळत.
लोक इथे येतात. बरोबर, नॅचरल लाईफ. आम्ही आलो तेव्हा सकाळच्या जेवणाची तयारी चालू होती. महिला सर्व जेवणाच्या तयारीत गुंतलेल्या होत्या, तर पुरुष मंडळी क्रिकेटचा आनंद घेत होते. आजच्या या मॉडर्नायझेशनच्या विळख्यात सापडून अति टेक्नोसॅव्ही झालेल्या समाजात आजही या प्रथा ज्यांच्या मागे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्या कोकणात बघायला मिळतात. ही किती अनोखी गोष्ट आहे ना.
आचरा गावातून निघून आम्ही pokharbavganesh मंदिराला भेट देण्यासाठी येऊन पोचलो. आचरा devgad रोडला अगदी खेटूनच हे मंदिर आहे. मंदिरात गणेशाची सुबक अशी मूर्ती आहे. पण इथं येण्याचं पर्यटकांचं मुख्य आकर्षण या मंदिराच्या खाली आहे. या पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. खाली आल्यावरती हा असा जिवंत झरा आहे. हे मंदिर ज्या डोंगराच्या पायथ्याशी आहे त्या डोंगराच्या पोखरातून निघणारा प्रवाह म्हणजेच हा झरा. त्यामुळे स्थानिकांनी या मंदिराला pokharbav असं संबोधणं सुरू केलं. या झऱ्याचं पाणी खूप नितळ आहे. पाण्यात खूप सारे सोनेरी कलरचे मासे होते. झऱ्याच्या काठालाच अजून एक मंदिर आहे. तिथे शिवलिंग आहे. झऱ्यात सुद्धा शंकराची ध्यानस्थ मूर्ती आहे. वृक्षवेलींनी वेढलेला हा pokharbavचा परिसर मनाला एक वेगळी शांतता आणि थंडावा देतो. हे बघून मग आम्ही एका खास मंदिराच्या भेटीकरता निघालो. माझ्या या devgad भेटीत या मंदिराची भेट घेणं हा माझ्यासाठी खूप उत्सुकतेचा विषय होता. वाटेत हा वाडातरचा पूल लागला. इथे गाडी थोडा वेळ थांबवावी लागली, कारण पुलावरून दिसणारा खाडीकाठ, काठावरील हिरवीगार डोंगुर्ली आणि डोंगुर्लीच्या कुशीत निवांतपणे विसावलेलं एक टुमदार घरांचं छोटंसं गाव. हे सर्व नजरेत आणि मनात साठवलं. ती एक उक्ती आहे बघा, ठिकाणांपेक्षा प्रवासाची पण एक वेगळी मजा असते. हे मनात आठवून इथून निघालो.
कमानीतून खाली जांभ्याच्या पायऱ्या गेलेल्या आहेत. पायरीच्या बाजूचा हा कातळ भाग कापून हा भाग तयार केलेला आहे. या कातळाच्या खाली या विरगळी दिसतात. सुरुवातीलाच हे काळभैरवाचं मंदिर दिसतं. समोरच्या मोकळ्या भागात हे सुबकसं तुळशी वृंदावन सुद्धा आहे. कालभैरवाच्या गुहेच्या बाजूलाच एक गणपती मंदिर आहे. हे जरा आधुनिक बांधणीचं दिसते. आत जाऊन दर्शन घेऊया. मुख्य मंदिराच्या बाहेर दोन्ही बाजूला 4-5 दीपमाळा दिसतात. जांभ्या दगडाच्या या दीपमाळा आहेत. मंदिराच्या दोन्ही बाजूला हे दोन मोठे हत्ती आहेत. या हत्तींचा पुढचा निम्मा भाग नवीन बांधणीचा आहे आणि पाठीमागचा भाग हा जांभ्यात कोरलेला आहे. मंदिराच्या वरच्या भागातील या 5 मानवी आकृत्या म्हणजे पंचतत्वे आहेत. तर हे आहे विमलेश्वराचं मुख्य मंदिर. आता मी आत जाणार आहे आणि आत जाण्याच्या अगोदर तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची म्हणजे आतमध्ये भरपूर सारी वटवाघळ आहेत आणि त्यांच्या चित्कारण्याचा आवाज इथंपर्यंत यायला लागला आहे. तर आता आत जाऊया. आत आल्यावरती छताकडे बघितलं तर खूप सारी वटवाघळे लटकलेली दिसली. काही ठिकाणी 1-2 तर काही ठिकाणी 5-6 एकत्र दिसतात. इथं आतमध्ये आल्यानंतर इथं सभामंडप आहे. इथं पण तुम्हाला वटवाघळांच्या चित्कारण्याचा आवाज येईल. मुख्य गाभाऱ्यात आल्यावरती काळ्या पाषाणात असलेलं शिवलिंग दिसतं. मंदिराच्या समोर असं मोकळा आवार आहे आणि तिथं बैठक व्यवस्था सुद्धा दिसते. मंदिराच्या प्रांगणातनं पुढे आल्यानंतर ह्या अशा पायऱ्या दिसतात आपल्याला आणि इथून खाली गेल्यानंतर पाण्याचा एक प्रवाह दिसतोय, त्याच्यावरती एक जुना पूल तुम्हाला दिसतोय आणि या साईडला बघितलं तर नारळी पोपळीची बरीचशी झाडं दिसतात आपल्याला.
पुलाच्या वरून खाली पाण्याच्या प्रवाहाकडे जात असताना ही कमान दिसते. कमानीतून पुढे एक रस्ता जातो तो वाडीकडे. हा झरा पावसाळ्यात चांगलाच प्रवाही असतो. एका गोमुखातून पाण्याची धारा वाहताना दिसली. त्याच्या बाजूलाच हा दुसरा प्रवाह आहे. हा प्रवाह नेमका येतो कुठून हे बघायला त्याच्या बाजूनेच गेलेल्या पायऱ्या चढून वर गेलो तर अरे वा, इथं वरती आल्यानंतर एक पाण्याचं कुंड आपल्याला दिसतं. पाणी एकदम निखळ शंख आहे एकदम. इथं पण एक आहे. हे ओव्हरफ्लो झाल्यानंतर दुसऱ्या कुंडामध्ये जाते पाणी, तिथून मग खाली इथून मग ह्या आउटलेटमधून इथून येतं पाणी. या झऱ्याच्या ठिकाणी काही वेळ बसलो. या संपूर्ण परिसरात एक वेगळंच चैतन्य आहे. इथं बसल्यावर समोरच्या चिऱ्यामध्ये बांधलेला पूल, ज्यावरून आपण खाली आलो, तो वेगळ्याच रूपात दिसतो. बसल्या जागीच एखाद्याचं ध्यान लागावं आणि आपल्या अंतर्मनात काही हरवलेल्या गोष्टींचा शोध अखंड चालू असतो, त्याची अलगद उकल इथं व्हावी असं हे ठिकाण आहे, अशी माझी धारणा या बसल्या जागीच झाली. यस, तर आपल्या आता मंदिर बघून तर झालेलं आहे आणि हे मंदिर मला खरंच पर्सनली खूप आवडलेलं आहे. ह्याच्या अगोदर मी केशवराज मंदिर बघितलं होतं, आसूद बघितलं, तर तिथं त्यावेळी व्हिडिओ केला नव्हता, पण मला केशवराज मंदिरनंतर आवडलेलं कुठलं मंदिर जर असेल तर हे vimleshwar मंदिर आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून जरूर सांगा. आणि आता वेळ झालेली आहे लंच करण्याची, तर आता आपण परत देवगडमध्ये परतणार आहे आणि तिथं सानिका लंच होम म्हणून आहे, तर तिथं आपल्याला लंच करायचं आहे. तर चला, सानिकामधली खास मच्छी थाळी आपल्याला मागवायची आहे, भेटूया आपण तिथे गेल्यावर. लंचसाठी आम्ही सानिका लंच होम या ठिकाणी आलो. devgad बसस्टँडच्या बाजूनेच एक रोड जातो. बस स्टँडपासून 100 मीटर अंतरावरती हे हॉटेल आहे. हॉटेल सानिकामध्ये मी आता आलो आहे आणि ह्या दोन भरगच्च अशा थाळ्या घेतलेल्या आहेत. एक आहे सुरमई थाळी आणि दुसरी आहे प्रॉन्स फ्राय आणि प्रॉन्स मसाला अशी थाळी. आणि ताटाला जर बघितलं तर भाकरी दिले, चपातीचा पण ऑप्शन आहे, पण आम्ही भाकरीच घेतले. पहिला सुरमई थाळीमध्ये काय काय आहे हे तुम्हाला दाखवतो. तर इथं आहे ज्वारीची भाकरी, त्यानंतर सोलकढी आहे, कोशिंबीर आहे, कांदा, लिंबू, इथं नारळाची चटणी दिली, इथं घोलमा आहे आणि एक सुरमईचा पीस दिला, एक मस्त मोठा असा फ्राय केलेला.
आणि ही करी आहे. प्रॉन्स थाळीला ज्वारीची भाकरी आहे, करी आहे, इथं प्रॉन्स मसाला आहे, गोलमा आहे, नारळाची चटणी, कोशिंबीर, कांदा लिंबू, सोलकढी आणि हे जम्बो फ्रायचे 4 पीस आहेत फ्राय केलेले. चला पहिल्यांदा आता सुरमई थाळी बघूया. वरचं जे मसाल्याचं कोटिंग आहे ना ते असं परफेक्ट त्याचं कॉम्बिनेशन जमलं आहे आणि पातळ अशी त्याची परत झाली. प्रॉन्स मसाला टेस्ट करून बघूया. असे प्रॉन्सचे छोटे छोटे पीस आहेत आणि त्याला असा काळा मसाला लावलेला आहे. ओके, मसाला परफेक्ट जमला आहे आणि प्रॉन्सचे पीस व्यवस्थित शिजलेले आहेत. जम्बो प्रॉन्सचे 3 पीस दिलेले आहेत. त्यातला एक पीस आता टेस्ट करून बघूया. व्यवस्थित शिजले बघा किती. सुपर. लंच करून आम्ही आनंदीवाडी जेट्टीकडे निघालो, कारण आम्हाला माशांचा लिलाव कसा चालतो हे बघायचं होतं. जेट्टीजवळ येईल तसे दुरूनच मासे घेऊन आलेल्या बोटी दिसत होत्या. तर मी आत्ता आलो आहे देवगडचं जे माशांचं ऑक्शन केंद्र आहे त्या ठिकाणी, आणि आता इथं माशांचा लिलाव कसा चालतो हे मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. आत्ता वाजले दुपारचे 3:45. एक 15 मिनिटात इथं आता माशांचा लिलाव सुरू होणार आहे. दररोज 4 वाजता इथं माशांचा लिलाव असतो आणि आता मासे खरेदी विक्री करणारे जे लोक आहेत ते आता इथं पोचायला सुरुवात झालेली आहे. त्यांनी जो आपल्याबरोबर सेटअप आणलेला असतो तो सगळा लावून घ्यायला सुरुवात झालेली आहे. सगळे आता तुम्हाला लगबग इथं दिसायला लागलेले आहे. त्यामुळे आता एक 15च मिनिटात माशांचा लिलाव सुरू होणार आहे. माशांचा लिलाव हा देवगडच्या अर्थकारणाचा प्रमुख भाग आहे. एक सूत्रबद्ध अशी ही संपूर्ण यंत्रणा आहे. म्हणजे सकाळी मासेमारीसाठी गेलेल्या बोटी अशा किनाऱ्यावर येऊन स्थिरावतात. मग त्यातील मासे छोट्या बोटीत अनलोड करून त्या या धक्क्यापर्यंत आणल्या जातात. त्यातील मासे मग हे मच्छीमार लोक कॅरेटद्वारे वाहून नेत या शेडमध्ये आणतात. शेडमध्ये आणण्याच्या अगोदर त्यांचं वजन होतं. आता वेगवेगळ्या प्रकारचे मासे असे व्यवस्थित लाईनमध्ये लावून घेतलेले होते आणि आता सगळे 4 वाजण्याची वाट बघत होते. 4 वाजले आणि एकच गडबड उडाली. ज्याची सर्वाधिक बोली असते त्याला माल दिला जातो. अगदी अर्ध्या पाऊण तासातच हा सर्व माल विकला जातो.
मी हा लिलाव पहिल्यांदाच बघत होतो, त्यामुळे माझ्यासाठी हा एक एज्युकेटिव्ह आणि तितकाच वेगळा प्रकार होता. याच परिसरात बोटींची बांधणी आणि दुरुस्ती पण केली जाते. आजच्या दिवसाची भटकंती पूर्ण करून रात्री डिनरसाठी देवगडमधील वसंत विजय या प्रसिद्ध हॉटेलमध्ये येऊन जेवण केलं. जेवणामध्ये आम्ही बांगडा आणि सौंदाळा थाळी घेतली होती. दोन्ही पण थाळ्या अप्रतिम होत्या. आणि इथले रेट पण मला खूपच रिझनेबल वाटले, त्यामुळे तुम्ही देवगडमध्ये आलात तर इथं नक्की तुम्ही जेवणासाठी येऊ शकताय. या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लोअर केलेली ठिकाणे आणि फूड तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.
ही संपूर्ण चित्रशैली आहे बघा, तेव्हाची, त्या काळातली, आणि ह्याचा शोध लागत नाहीये.
तर गडाची आता जी एक नंबरची तटबंदी आहे तिच्यात आता खाली असं एक भुयार गेलेलं आहे.
समोरच एक भुयारी मार्ग आहे. हा इथून निघतोय तो आनंदराव झुळपांच्या वाड्यावर जातोय. अच्छा. अजून पण झुळपांचे वंशज त्या वाड्यात राहतात.
तर मी आता आलोय शिवकालीन गोदी या ठिकाणी आणि इथं शिवकालीन जहाजांची बांधणी व्हायची.